नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे.
महाराष्ट्रात नाटक, कला, संगीत, साहित्य रुजले. यासोबतच आता चित्रकला रुजत आहे. याचे श्रेय डी वाय पाटील कॉलेजला जाते. याचा मला आनंद आहे, असे उद्गार ज्येष्ठ व्यंगचित्रकार शि.द. फडणीस यांनी काढले. आकुर्डी येथील डॉ डी वाय पाटील कॉलेज ऑफ अप्लाइड arts and क्राफ्टच्या वतीने श्री. फडणीस यांना डॉ डी वाय पाटील जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. पुण्यातील बालगंधर्व आर्ट गॅलरीमध्ये भरविण्यात आलेल्या आकृती वार्षिक कला प्रदर्शनाचे उद्घाटन सुलेखनकार पद्मश्री अच्युत पालव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर डी वाय पाटील शैक्षणिक संकुलाचे संचालक रिअर ॲडमिरल अमित विक्रम, प्राचार्य जयप्रकाश कलवले, समन्वयक प्राध्यापक शंकर आडेराव, जनरल सेक्रेटरी आयेशा शेख आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. श्री. फडणीस पुढे म्हणाले की, चित्रकारांच्या रेषा बोलतात त्यामुळे साहित्यात चित्राला स्थान मिळाले. व्यंगचित्रातून विनोद निर्मिती होते. मी केवळ छंद म्हणून चित्रकला जोपासायची असं ठरवलं होतं. नंतर मात्र या कलेचे सामर्थ्य ओळखले. यातील विविध छटा असून निखळ आनंद देणारी कला आहे. यामुळे मी यात रमलो. हस्तकलेची वाट चित्रकलेतून जाते. चित्रकलेच्या माध्यमातून विविध क्षेत्रात करिअर करता येते. पंडित नेहरू यांनी इंदिरा गांधी यांना केवळ चित्रकला शिकण्यासाठी शांतिनिकेतनला पाठवले होते. तर रवींद्रनाथ टागोर, होमी भाभा हे देखील चित्रकार होते. चित्रकला जोपासताना ए आय सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर टाळून स्केचबुकच्या माध्यमातून चित्र साकारावे असा सल्ला शेवटी त्यांनी दिला. श्री. पालव म्हणाले की, भारतीय कला विश्वात दोन स्तंभ आजही कार्यरत आहे. एक शिल्पकार राम सुतार तर दुसरे शि.द. फडणीस आहे. मनाचा जो स्पर्श आहे तो तंत्रज्ञानात नाही. त्यामुळे कला जोपासताना तंत्रज्ञानाचा वापर टाळला पाहिजेत. दुर्लक्षित सुलेखनाची कला पूर्वी समाजाला माहीत होत आहे. आज सुलेखनकार घडत आहे आणि हा वारसा पुढे सुरू ठेवायचा आहे, असे ते शेवटी म्हणाले. यावेळी उत्कृष्ट शैक्षणिक वर्गकाम ठरवलेले विद्यार्थी प्रथम वर्ष सिद्धी कुंभार, समीक्षा पाटील, पूजा गोल्डर, द्वितीय वर्ष श्रुती तापकीर, आर्या पाटील, सानिका पिपाडा, तृतीय वर्षातील स्वर्ण पाटील, सार्था राजकुंवर, मनीष गुन्नाला तर अंतिम वर्षातील अनुराग भारती, वैष्णवी बाबर, नेहा बर्वे या विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. या प्रदर्शनामध्ये चारशेहून अधिक विद्यार्थ्यांचे चित्र पाहायला मिळणार आहे. प्रास्ताविक भाषण प्राचार्य जयप्रकाश कलवले यांनी केले तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रियंका कुंजीर, सार्था राजकुंवर, सई काळे तर आभार देवश्री कुलकर्णी हिने मानले.
Patil College of आर्ट्स अँड क्राफ्टचं प्रदर्शन आणि त्यानिमित्तानं एकट्याचं प्रदर्शन अगदी असं साधारणपणे, आणि त्यानिमित्तानं आणि माझा जो सत्कार केला, पुरस्कार दिला, तो आभार तर मानलेच. आणखी बारीकशी गोष्ट मी परत रिपीट करतो की पुष्कळदा महाराष्ट्रामध्ये संगीत रुजलं, साहित्य रुजलं, नाटक रुजलं, पण चित्राचं काय? चित्र पुरेसं रुजलं नाही अशी अनेकांची तक्रार आहे. याचं उत्तर डी वाय पाटील इन्स्टिट्यूटनंच दिलेलं आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं मुलांचा, विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आणि हे प्रदर्शन, तेव्हा हस्तचित्र किंवा चित्र महाराष्ट्रात रुजणार आहे याची ग्वाही दिलेली आहे. एवढ्या मी सांगतो. शुभ.
व्यासपीठ आणि तुम्ही सगळे विद्यार्थी मित्र, पालकवर्ग, काही मित्र, आज मला माहिती आहे की सगळ्यांना बक्षिसं घ्यायची आहेत, पण मी काय जास्त बोलणार नाही आहे, फक्त आभार मानणार आहे. पण छान वाटलं. पण मी परत एकदा तेच सांगेन की स्वतःला घडवण्याकरता इथे आलेला आहात, हे छान आहे, सुंदर आहे. मी अजून बघितलं नाही, पण तरी पण जे दिसतंय, कारण तेवढी दृष्टी आहे माझ्याकडे. तर याच्या पलीकडे जाण्याकरता याचा वापर करू नका, स्वतःचा वापर करा. आणि तो वापर जर झाला तरच यावर मात करू शकता. अदरवाईज मला बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं की कॉम्प्युटर आलाय, ए आय आलाय, खूप काही टेक्निकल आलंय, पण मनातला स्पर्श त्या कुठल्याच गोष्टीला नाही आहे.
अ, नमस्ते, मी प्राध्यापक प्रियांका कुंजीर, डी वाय पाटील इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीचा जो चार वर्षाचा बी एफ ए कोर्स आहे तिथे शिकवायला आहे. अ, वर्षभर मुलं जे असाइनमेंट्स करतात, विविध विषयांवर काम करतात, त्याचे कला प्रदर्शन दरवर्षी लागते. यावर्षी हे बालगंधर्व कला दालन येथे लागलेलं आहे. मुलांचे वर्षभराचे कष्ट, सगळ्या प्राध्यापक, प्रिन्सिपल सरांचे कष्ट येथे दिसून येतात. तरी मी सर्वांना उत्स्फूर्तपणे इथे प्रदर्शन पाहायला यावे अशी विनंती करते. Thank you.
माझं नाव मिली इंगळे आहे. मी D Y Patil college of applied arts and क्राफ्टची आहे. अ, मी फायनल इयर मधनं आहे आणि मला बेस्ट स्टुडंट अवॉर्ड मिळालाय. अ, इथे एक्झिबिशन मध्ये माझ्या पॅनलवर U I U X branding कॅम्पेनचे कामं लागली आहेत. अ, अख्खं वर्षभर आम्ही जी मेहनत करतो त्याचं हे एक्झिबिशन असतं. फर्स्ट इयर पासनं फायनल इयर पर्यंत सगळ्यांची कामं असतात आणि खूप सुंदर कामं आहेत. ट्रेडिशनल आर्ट पासनं डिजिटल आर्ट पर्यंत सगळे कामं दिसतात इथे. तुम्ही पण नक्की येऊन बघा सगळी कामं. Thank you.
नमस्कार, मी Ayesha Shaikh, Doctor D Y Patil College of Applied Arts and क्राफ्टची G S आणि माझ्यासोबत आहे
मी प्रथमेश नार्वेकर, मी अप्लाइड आर्ट्सचा कल्चरल सेक्रेटरी आहे.
आणि मी प्रसाद घाटे, फायनल इयर्सचा स्टुडंट आहे.
तर आपल्याकडे एकोणतीस, तीस आणि एकतीस ला आकृती कला प्रदर्शन आयोजित केलं गेलं आहे. तर सर्वांना माझं असं सांगणं आहे की नक्की या आकृती प्रदर्शनाला भेट द्या, कारण ट्रेडिशनल आर्ट पासून डिजिटल आर्ट पर्यंत पूर्ण प्रवास दाखवला गेला आहे आणि प्रत्येक मुलाची कलाकृती आणि त्यांच्या डोक्यात जे विचार आहेत हे अतिशय उत्कृष्ट प्रमाणे दाखवलं आहे. आणि एक विलक्षण असं एकदम सुंदर असं काम आपल्याकडे आहे फायनल इयर स्टुडंटचं.
अ, नमस्कार, अ, मी प्रसाद शंकर घाटे, फायनल इयरचा स्टुडंट आहे. तर हे माझं डिस्प्ले आहे आणि आम्हाला वेगळे वेगळे सब्जेक्ट असतात आणि फायनल इयरला एक इलेक्टिव्ह सब्जेक्ट असतो. तर मी हे कॅम्पेन फॉर ॲडव्हर्टायझिंग केलंय. तर ह्यात माझं काम आहे की नीलकमल फर्निचर. तर ह्यात मी असं दाखवलंय की एक नीलकमलचं फर्निचर किती स्ट्रॉंग असू शकतं आणि किती स्पेशियस असू शकतं. तर अ, पहिल्यामध्ये आपल्याला माहिती आहे, अ, समुद्र ह्याच्यातला सगळ्यात मोठा जीव वेल आहे. तर मी तो वेल पूर्ण त्या बेडमध्ये बसवलाय. म्हणजे माझी कन्सेप्ट अशी होती की तो पूर्ण वेल जर बेडमध्ये बसू शकतो तर तुमचं सामान किती बसू शकतं. अ, दुसऱ्या ह्याच्यात मी असं दाखवलंय की टू सीटर सोफा आहे, पण त्या टू सीटर सोफावर सगळ्यात मोठे प्राणी अ, हत्ती आणि हिपोपोटेमस असे दोन्ही बसल्यात. तर त्या टू सीटर सोफ्यावर किती लोक बसू शकतात ते दाखवले. आणि तिसऱ्या ह्याच्यात असं दाखवलंय की नीलकमलचं अ, कपाट आहे, तर त्यात जिराफ आणि हत्ती, तर जिराफ हा सगळ्यात उंच प्राणी आणि हत्ती हा सगळ्यात मोठा प्राणी, तर ते दोन्ही सुद्धा मावले, तर त्या कपाटात तुमचं किती सामान बसू शकतं असं. आणि इकडे ब्रँडिंग सब्जेक्ट आहे आमचा. तर ब्रँडिंग म्हणजे एखादं तुमचं एक ब्रँड असेल की काय असेल तर त्याची पूर्ण प्रोसेस असते. तर ह्यात मी माझं एक आहे पॅच म्हणून हे ब्रँड ओपन केलंय. तर ह्यात ते कसं करतात, डी- अं, म्हणजे रिसायकल किंवा जे कचरा वगैरे असतो इंडस्ट्रियल वेस्टचा, कपड्यांचा, तर त्याच्यापासून एक नवीन आउटफिट क्रिएट करतात जेनजी लोकांसाठी. तर अ, ह्यात मी माझा ब्रँडचं नाव ठेवलं पॅच. पॅच म्हणजे एक आपण हे असतो, एक पॅच ठेवतो किंवा हे, तर अ, त्यात त्यांचं व्हिजिटिंग कार्ड, फोटोग्राफी, अजून हे सगळं हँड स्टिच आहे. तर आमच्या कॉलेजमध्ये असं शिकवतात म्हणजे एक स्क्रॅच पासून पूर्ण फायनल ह्याच्यापर्यंत पूर्ण शिकवलं जातं. आणि मी एवढंच बोलेल की हे आर्ट आर्ट एक्झिबिशन खूप भारी आहे. तुम्हाला म्हणजे जे डिझाईन, ड्रॉइंग वगैरे सगळं भेटेल ते सगळं पाहायला मिळेल. तर अ, तुम्ही इथे येऊन व्हिजिट करा. Thank you.
Hello, मैं Krinjal Jaiswal, D Y Patil applied arts की फर्स्ट ईयर स्टूडेंट हूँ. ये आकृति एग्जीबिशन बाल गंधर्व कलादान में हो रहा है. हम आपका स्वागत करते हैं हमारे फर्स्ट ईयर के इन वर्क्स को देखने के लिए. जो कुछ हमने इस एक साल में हमारी फैकल्टी से सीखा, वो आप सब देख सकते हैं थर्टी फर्स्ट मार्च तक.
त्याच्यामध्ये हे ड्रॉइंग अँड स्केचिंगचं कलर कलर थेरी, त्याच्यानंतर हे म्युरल्स वगैरे आम्ही बनवलेले आहेत आणि हे सगळे थ्री डी म्युरल्स आहेत जे की आम्ही हाताने बनवलेले आहेत. त्याच्यानंतर हे आमचे सगळे प्रोडक्ट ड्रॉइंग आहेत, त्याच्यामध्ये आम्ही समोर ठेवून ह्या सगळ्या असाइनमेंट केलेल्या आहेत. त्यानंतर शेजारी फंडामेंटल्स ऑफ लेआउटचे असाइनमेंट आहेत. त्याच्या शेजारी थ्री डी म्युरल्स आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आमचे फंडामेंटल्स लेआउट हे मेन्यू कार्डचे आहे. थ्री डी म्युरल्स आहेत, क्लेनी बनवलेले आहेत.
हे ताराचे आमचे असाइनमेंट आहेत वायर स्ट्रक्चर म्हणून. म्हणजे हे फॅब लॅबचं पण आमचं सब्जेक्ट आहे, त्या पण असाइनमेंट आहेत. आणि इथे कॅलिग्राफी वगैरे आहे. ही कॅलिग्राफी माझी आहे. यासाठी मी खूप काही जरा एक्सपेरिमेंट केले. महिषासुरमर्दिनी स्तोत्रम आहे, ते मी पूर्ण कॅलिग्राफी मध्ये लिहिलेलं आहे. सो सगळ्यांना आवर्जून येण्याची, सर्वांनी आवर्जून आलं पाहिजे आणि या फील्डला पण तुम्ही अजून एक्सपोज करू शकता. सो सगळ्यांनी या बालगंधर्व बालगंधर्व एकतीस तारखेपर्यंत. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.